तर आता बातमी ती म्हणजे खासदार navneet rana आज माध्यमांशी संवाद साधणार आहेत. स्पॉन्डिलिसिसच्या त्रासामुळे navneet rana यांच्यावर लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र आज त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे आणि त्यानंतर त्या माध्यमांशी संवाद साधतील. डिस्चार्ज मिळाल्यानंतर खासदार navneet rana आणि आमदार ravi rana हे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. त्याआधी ते माध्यमांसमोर काय भूमिका मांडणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आणि याविषयी आपण सविस्तर बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, good morning. आणि जसं आता सगळ्यांनाच माहिती आहे की खासदार navneet rana यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलणार असल्याचं कळतंय, काय अपडेट्स मिळत आहेत?
खरं तर navneet rana यांची प्रकृती अस्वस्थामुळेच त्यांना लवकरात लवकर बेल मिळावी याकरता प्रयत्न करण्यात आलेले होते आणि तशा पद्धतीने त्या भायखळा जेलमधनं थेट लीलावती रुग्णालयामध्ये गेल्या. म्हणजे हा प्रवास अमरावतीतनं लीलावतीपर्यंतचा झाला असं म्हणावं लागेल, कारण अमरावतीतनं ज्या वेळेला राणा दाम्पत्य निघालं त्यावेळेला hanuman chalisa पठण मातोश्री समोर करणार म्हणून एकवटलेलं होतं आणि याच वादातनं पुढे त्यांना तुरुंगवास झाला आणि त्यानंतर आता त्या बाहेर पडलेल्या आहेत. आज त्यांच्या सगळ्या तपासण्या या लीलावती रुग्णालयामध्ये पूर्ण झालेल्या आहेत. लीलावती रुग्णालयामध्ये मध्ये आशिष शेलार, फडणवीस आणि किरीट सोमय्या असे अनेक भाजपचे नेते मंडळी त्यांना भेटण्यासाठी आलेले होते, त्यांची विचारपूस केली. परंतु आज अकरा वाजता राणा दाम्पत्यापैकी navneet rana यांना डिस्चार्ज दिला जाणार आहे. त्यामुळे हे दोघं मिळून नेमकं काय प्रसारमाध्यमांशी बोलतात हे बघणं महत्त्वाचं आहे. परंतु ज्या पद्धतीचे निकष, ज्या पद्धतीच्या अटी शर्थी या राणा दाम्पत्याच्या बाबतीत कोर्टानं नोंदवलेल्या होत्या, त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हटलेला होता की सूत्र म्हणजे जे काही लोक यामध्ये माहिती देत आहेत त्यांच्याशी तुम्ही थेट संपर्क साधू शकत नाही, साक्षीदारांशी संपर्क साधू शकत नाही आणि दुसरा म्हणजे प्रसारमाध्यमांशी प्रक्षोभक पद्धतीने तुम्ही बोलू शकत नाही किंवा काही विषयांवरती टीका टिप्पणी करताना सांभाळून बोलावं लागणार आहे. त्यामुळं आज पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये navneet rana नेमका काय म्हणतात हे बघणं महत्त्वाचं आहे. खासदार असल्यानं त्यांनी संसदेमध्ये सुद्धा या संपूर्ण प्रकरणाविषयी तक्रार केलेली होती. चुकीची वागणूक आम्हाला जेलमध्ये मिळाली अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केलेला होता.
हम्म हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रेस कॉन्फरन्सनंतर, या संवादानंतर त्या कदाचित दिल्लीला जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि ज्या पद्धतीनं शिवसेना विरुद्ध राणा दाम्पत्य हा संघर्ष पेटलेला होता तो आता दिल्लीमध्ये सुद्धा पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. मिनल.
नक्कीच, धन्यवाद सुस्मिता या सविस्तर माहितीबद्दल आणि याविषयीचे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू.